सुरुवातीला जो फॉर्म्युला होता भाजपने शिंदे आणि अजित पवारांना दिलेला, तो 32-12-4 असा होता. म्हणजे 32 जागा भाजप लढवेल, 12 जागा शिंदेला मिळतील आणि 4 जागा अजित पवारांना. आता भाजपची मागणी अधिक वाढलेली आहे, 32वरून ते 35वर आलेले आहे. स्वाभाविकच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या जागा कमी होणार आहेत, म्हणूनच एकनाथ शिंदेना एक आकडी जागा मिळणार आणि अजित पवारांनाही एक आकडी जागा मिळणार अशी बातमी प्रसिद्ध झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सारवासारव केलेली आहे की असं काही होण्याची शक्यता नाही, आम्ही सन्मान ठेवू आमच्या मित्रपक्षांचा, पण भाजप मित्रपक्षांचा कसा सन्मान ठेवतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे नेमकं काय होणार आहे याची कल्पना त्या मित्रपक्षांना सुद्धा आलेली असेल. त्यानंतर कल्याणची जागा शिंदे गटाला मिळू शकते. कल्याणची जागा मिळाल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सुटकेचा निश्वास सोडला असेल. याचं कारण ही श्रीकांत शिंदेची म्हणजे एकनाथ शिंदेच्या मुलाची जागा आहे आणि इथे एकनाथ शिंदेंवर आणि श्रीकांत शिंदे दोघांवरही भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते प्रचंड नाराज होते. यावेळेला श्रीकांत शिंदे जर उभे राहिले तर त्यांना मी हरवणार असं खाजगीमध्ये ते म्हणत होते, पण ही जागा भाजपने पुन्हा एकदा श्रीकांत शिंदेना दिली तर श्रीकांत शिंदे जिंकतील का की भाजपवालेच त्यांना पाडतील हे बघावं लागेल. आणखी इतर ज्या जागा आहेत त्यामध्ये हातकणंगल्याची जागा आहे, रामटेकची जागा आहे. रामटेकला कृपाल तुमाने हे शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहेत. बुलढाण्याची जागा आहे. त्यानंतर शिर्डी, नाशिक आणि मावळ या जागा शिंदे गटाला मिळू शकतात. म्हणजे 8 जागा आहेत त्या, या 8 जागा शिंदे गटाला मिळू शकतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आणखी 1-2 जागा त्याला मिळू शकतात. जर ते 10पर्यंत पोचले तर त्यांनाच बरं वाटेल, 2 आकड्यामध्ये आपण पोचलो म्हणून. अजित पवारांचा आग्रह असं सांगितलं जात आहे फक्त 3 जागांसाठी आहे. त्यांना 4 जागा द्यायचा भाजपचा विचार आहे, पण त्यांचा आग्रह 3 जागांसाठी आहे. एक तर बारामती, त्यानंतर सुनील तटकरे जिथून निवडून आले ती रायगड जागा आणि शिरूरची जागा जिथे अजित पवारांनी अमोल कोल्हे जे विद्यमान खासदार आहेत त्यांना आव्हान दिलेलं आहे आणि अमोल कोल्हेंना कुठच्याही परिस्थितीत आपण पाडणारच असं अजित पवारांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे बारामती, रायगड आणि शिरूर या जागांवर अजित पवार हक्क सांगतायत. भाजपला त्या जागा त्यांना द्यायची काही हरकत नाही आहे. खरं तर यातली महत्त्वाची जागा भाजपच्या दृष्टीने बारामतीच आहे. बारामतीमध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार उभे राहणार आहेत असं अनेक दिवसापासून बातमी येते. तिथे सुनेत्रा पवारांनी सुप्रिया सुळेंचा पराभव केला तर भाजपचा डाव साधला जाणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये पवार कुटुंबामध्ये फूट पडायची आणि पवारांचा बालेकिल्ला असलेली बारामती त्यांच्या हातून खेचून घ्यायची हे भाजपचं अनेक वर्षापासून स्वप्न आहे.
महादेव जानकर यांना उमेदवारी देऊन तिथे भाजपने हे स्वप्न जवळजवळ पूर्ण करता आणलं होतं, कारण महादेव जानकरांविरुद्ध सुप्रिया सुळे फार थोड्या फरकाने निवडून आल्या. पण जानकरांनी कमळ ही निशाणी केली नाही, घेतली नाही, त्यांनी कपबशी ही निशाणी घेतली, त्यामुळे त्यांना पुरेशी मतं मिळाली नाहीत असं भाजपचं म्हणणं आहे. पण यावेळेला जर अजितदादांच्या पत्नी असतील तर अजितदादाही आपली प्रतिष्ठा पणाला लावतील, त्यामुळे ही लढत रंगतदार होणार आहे. आणि अजितदादांनी एवढी एक जागा जिंकली तरी भाजपला पुरेसं होणार आहे. पण अजितदादा 3 जागांवर समाधान मानून घेतील का? त्यांना चौथी जागा नको आहे का? हा खरा प्रश्न आहे. आणि दिल्लीमध्ये भाजपच्या हायकमांडच्या बरोबर जी बैठक होईल त्यामध्ये या गोष्टीचा निकाल लागेल.
तर मंडळी, हे होते निखिल वागळे. अमित शहांनी केला शिंदे आणि दादांचा कचरा अशा पद्धतीचा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या निखिल वागळे ओरिजिनल या चॅनलवरती बनवलेला आहे. म्हणजे हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर निखिल वागळे ओरिजिनल या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. निखिल वागळे यांनी या संपूर्ण प्रकरणात खूप महत्त्वाची विधानं केली आहेत. मंडळी, महायुतीने राज्यात 45हून अधिक जागा जिंकण्याचं ध्येय ठेवलेलं आहे. त्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने मोठा प्लॅन आखल्याची माहिती आहे. लोकसभेची निवडणूक उंबरठ्यावर येऊन ठेपली असतानाच उमेदवारांची निवड आणि जागा वाटपावरून राजकीय पक्षांमध्ये बैठकांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आता रंगणार आहे. महायुतीने राज्यात 45हून अधिक जागा जिंकण्याचं ध्येय ठेवलेलं आहे. त्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने मोठा प्लॅन आखल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सध्या भाजप नेते तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर होते. मंगळवारी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा घेतली आणि लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. त्यानंतर रात्री उशिरा मुंबईत महायुतीतील प्रमुख नेत्यांसोबत महत्त्वाची बैठक पार पडले. या बैठकीत जागा वाटपाबाबत एकमत झाल्याचं समोर येत आहे. मंडळी, लोकसभेसाठी भाजपचा फॉर्म्युला काय असणार आहे? महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि यातील 30 ते 32 जागांवर भाजप आपले उमेदवार देणार असल्याची माहिती आहे. तर शिंदे गटाला 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं कळत आहे. याशिवाय अजित पवार गटाला 4 ते 6 जागा मिळणार असल्याची माहिती समोर येते आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित उहापोह निखिल वागळेंनी केला. सध्या महाराष्ट्र लोकसभेच्या 48 जागांपैकी महायुतीकडे जवळपास 38 जागा आहेत. यात भाजपचे 23, शिंदे गटाचे 13, अजित पवार गटाचे 2 खासदार आहेत. त्याचबरोबर अमरावती येथील अपक्ष खासदार नवनीत राणा यांनी देखील भाजपला पाठिंबा दिलेला आहे.
दरम्यान आगामी निवडणुकीत भाजप महाराष्ट्रात 70% जागांवर उमेदवार देणार असल्याची माहिती आहे आणि त्याचबरोबर मित्रपक्षाला फक्त जिंकलेल्या आणि खात्रीशीर जिंकून येणाऱ्या जागाच देणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. सध्या शिंदे गटाचे लोकसभेत 13 खासदार आहेत आणि त्यामुळे त्यांना 8 ते 10 जागा सोडण्याचा भाजपचा मानस आहे. तर अजित पवार यांच्या गटाकडे फक्त 2 जागा आहेत. त्यांच्यासाठी भाजप लोकसभेच्या 4 ते 6 इतक्या जागा सोडू शकतात. उर्वरित 32 ते 35 जागांवरती भाजप आपले उमेदवार उभे करणार असल्याची माहिती आहे. मिशन 400साठी भाजपला कोणतीही जोखीम घ्यायची नाही आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यास काही दिवसांचा कालावधी आता शिल्लक आहे. भाजपने 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी 195 जणांची पहिली यादी जाहीर केली आहे, तर काँग्रेसने 39 जणांची पहिली यादी जाहीर केली आहे. महाराष्ट्रात लोकसभेचे 48 मतदारसंघ आहेत. या मतदारसंघांपैकी भाजपला गेल्या लोकसभा निवडणुकीत 23 जागांवर विजय मिळवता आला होता. भाजप त्या जागा पुन्हा लढवणार हे स्पष्ट झालेलं आहे. 48 पैकी राहिलेल्या 25 जागांपैकी 17 जागांवर महायुतीत सहमती झाली नसल्याचं कालपर्यंत स्थिती होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत यावर मार्ग निघेल की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. भाजपच्या 23 जागा कोणत्या आहेत? भाजपने 2019च्या लोकसभा निवडणुकीत 23 जागांवर विजय मिळवला होता. त्यामध्ये भिवंडी, पुणे, नागपूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर, अकोला, वर्धा, नांदेड, जालना, दिंडोरी, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, चंद्रपूर, उत्तर मुंबई, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर पश्चिम आणि शिवसेनेने लढवलेली मुंबई दक्षिण ही जागा आता भाजपकडे जाणार असल्याचं चित्र आहे. शिवसेनेला कोणत्या जागा मिळू शकतात? तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, कल्याण, मावळ आणि रामटेक या जागांसह आणखी काही जागा मिळतील असं चित्र आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्या जाणाऱ्या जागांमध्ये बारामती, शिरूर आणि रायगड या मतदारसंघांवरती सहमती झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यांना आणखी किती जागा मिळतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, महायुतीत तिढा असलेल्या 17 जागा कोणत्या आहेत? तर ठाण्याची जागा आहे, गेल्या वेळी शिवसेनेने जिंकलेली, इथं भाजपने दावा केलेला आहे. पालघर, नाशिक, रत्नागिरी या मतदारसंघात शिवसेनेने विजय मिळवला होता, इथं भाजपने दावा केला आहे. मावळची जागा सेनेने जिंकली होती, तिथं भाजप आणि राष्ट्रवादीचे देखील दावा आहे.
सातारा लोकसभा गेल्या वेळी राष्ट्रवादीने जिंकली होती. या जागेवर भाजपचा दावा आहे. कोल्हापूर, बुलढाणा, शिर्डी, हिंगोली, यवतमाळ या जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या. इथे देखील भाजपने दावा सांगितलेला आहे. तर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, चिमूर हे भाजपने जिंकलेले होते. या ठिकाणी राष्ट्रवादीचा दावा आहे. तर धाराशिव या मतदारसंघात शिवसेनेने विजय मिळवला होता. या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी दोघेही दावेदार असल्याचं सांगितलं जात आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळू शकतो असं बोललं जात आहे. अमरावती मतदारसंघात शिवसेनेचे आनंदराव अडसूळ पराभूत झाले होते. ती जागा भाजपला हवी आहे. परभणीची जागा शिवसेनेने जिंकली होती. या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर सेना लढली होती आणि आता तिथे भाजपने दावा केलेला आहे. लोकसभा निवडणुकीला अवघ्या काही महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. सत्ताधारी भाजपनं अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे. भाजपचे 370 आणि मित्र पक्षाचे 30 असे मिळून 400 उमेदवार निवडून आणण्याचा संकल्प भाजपने केलेला आहे. भाजपने उमेदवारांची पहिली यादी देखील प्रसिद्ध केली आहे. या निवडणुकीत कुणाला किती जागा मिळतील याचा सर्वे इंडिया टुडे आणि CNXने केलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला बहुमत मिळेल असं सांगितलं जात आहे. त्यांच्या खासदारांची संख्याही वाढलेली सांगितलेली आहे आणि असं इंडिया टुडे CNXचा सर्वे सांगतोय. भाजप प्रणित NDAला 378 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर काँग्रेसला समावेश असलेल्या इंडियाची आघाडी 98पर्यंत मजल मारू शकते असं बोललं जात आहे. इतर पक्षांच्या खात्यात 67 जागा जाऊ शकतात. भाजपने मागील लोकसभा निवडणुकीत 303 जागा जिंकल्या होत्या. भाजप आपलाच विक्रम मोडून यंदा 335 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवला जातोय. तर काँग्रेसच्या जागा 37वर येऊ शकतात. गेल्या निवडणुकीत काँग्रेसला 52 जागा मिळाल्या होत्या. त्याआधीच्या निवडणुकीत काँग्रेसच्या 44 जागा निवडून आल्या होत्या. कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात हे बघूयात. भाजपला मिळू शकतात नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर, दिंडोरी, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, जालना, लातूर, बीड, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, पालघर, भिवंडी, पुणे, नगर, सोलापूर, सांगली ह्या जागा भाजपकडे जाऊ शकतात. तर शिवसेनेकडे बुलढाणा, यवतमाळ, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, कल्याण, ठाणे ह्या जागा जाऊ शकतात. राष्ट्रवादीकडे रायगड, मावळ, बारामती तर कोल्हापूर आणि शिवसेना उबाठा गटाकडे नाशिक, परभणी, संभाजीनगर, धाराशिव, मुंबई दक्षिण, रत्नागिरी, शिर्डी, हातकणंगले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे, शिरूर, सातारा, माढा काँग्रेसकडे, रामटेक, हिंगोली. मागील निवडणुकीत या गोष्टींकडे काय घडलं होतं ते देखील बघूयात. तर शिवसेना भाजप यांची युती होती, तर काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी होती. शिवसेनेने 18 जागा, भाजपने 23 जागा जिंकल्या होत्या, तर राष्ट्रवादीला 4 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला 1 मिळाली होती आणि MIMला 1 मिळाली होती. तर एका जागेवर राष्ट्रवादीचा पाठिंबा असलेला उमेदवाराचा विजय देखील झालेला होता. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण ही आकडेवारी पाहिलेली आहे. या आकडेवारीचं हे विश्लेषण आहे आणि त्याचबरोबर निखिल वागळे यांनी केलेलं विश्लेषण देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, निखिल वागळे यांच्या व्हिडिओमधला काही भाग आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निखिल वागळे यांचं संपूर्ण व्हिडिओ तुम्ही निखिल वागळे ओरिजिनल या त्यांच्या ऑफिशियल चॅनलवरती जाऊन बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला देखील कमेंट करून सांगा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.